केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हा यांच्या वतीने प अ जाधव ग्राउंड, धामण नाका, भिवंडी येथे भव्य दिव्य असे हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अडीच हजाराहून अधिक महिला उपस्थित होत्या. आलेल्या महिलांना वाण म्हणून साडी देण्यात आली. याशिवाय लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना scooty, fridge, washing machine, cooler, L E D T V आणि असे अनेक आकर्षक पारितोषिके देण्यात आले. यावेळी कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सुमितदादा पाटील यांच्या विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला हा समाजाचा कणा असून त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. महिलांसाठी असे अनेक कार्यक्रम आयोजित करून त्यांना आनंद देण्याचा आणि त्यांचा सन्मान करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे यावेळी ते म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य दिव्य कार्यक्रमाप्रसंगी त्यांचा सन्मान करून वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी मित्रपरिवार, नातेवाईक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योजक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित सुभाषजी माने, हर्षल पाटील, यशवंत टावरे, सुनंदा टावरे, सुनीता टावरे, ममता परमाणी, प्रवीण पाटील, राजू गाजंगी, संजय काबुकर, विशाल पाठारे आणि ज्यांनी आपल्याला सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे तर ह्या कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित पाटील, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, तर होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हणजे आधी भगिनींचं नाव घेतलं पाहिजे.
सगळ्यात आधी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो, कारण माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण आमच्या भगिनींच्या जीवनामध्ये एक आनंदाचा दिवस देण्याचा प्रयत्न या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणून विशेषतः या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राची भूमी ही जशी संतांची आहे तशी शूरांची पण आहे. आणि शूर म्हटले म्हणजे फक्त पुरुषच शूर असतात असं नाही, तर महाराष्ट्राच्या मातीला आमच्या माता भगिनींसारख्या असलेल्या भगिन्यां भगिनींचाही शूरांची परंपरा राखण्यामध्ये फार मोठा हात या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे, ज्यांनी देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच ज्यांचे सरकार संस्कार प्रेरणा देत असतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, आपल्या कल्याणच्या पहिल्या महिला डॉक्टर झालेल्या आनंदीबाई जोशी, लता मंगेशकर, आशा मंगेशकर, उषा मंगेशकर, अशा अनेक विभूती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थाने देशाला दिशा देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे. खरं मी नेहमी सांगतो, यूट्यूबवर एका व्हिडिओ बघत असताना झाशीच्या राणीच्या बाबतीत जी कविता केलेली आहे, कौशल्या आडनाव आता मला लक्षात नाही त्यांचं, त्यांनी कविता करताना असा शब्द वापरला, खूप लढी झाशीची राणी, मर्दानी झाशीची राणी. त्याचं विश्लेषण करताना कुमार विश्वास जे आहेत, ते कवी आहेत, त्यांनी असं विश्लेषण केलेलं आहे, त्यांनी त्या मर्दानी शब्दाला ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की भले भले मर्द जे राजे रजवाडे सांभाळून होते त्या सगळ्यांनी आपल्या डोक्याचे शेळे हे ब्रिटिशांसमोर त्यांच्या पायावर ठेवलेले असताना एक झाशीच्या राणीसारखी महिला जी जनानी होती, तिने इंग्रजांशी दोन हात करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. त्या झाशीच्या शूरतेला जनानी शब्दाने उच्चार न करता मर्दानी शब्दाने उच्चार करणं या शब्दाला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. याचा अर्थ असा आहे की फक्त शूरांची परंपरा ही मर्दांची नाही तर महिलांची सुद्धा आहे, हे सिद्ध करून दाखवण्याचं काम झाशीच्या राणीने केलं. अशा झाशीच्या राणीच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आपल्या भगिनी नेहमीच काम करत असतात. आणि म्हणून आत्ता आत्ता आलेला आपला छावा पिक्चर हा आपण बघितल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी राजांचा जर इतिहास माहीत पडत असेल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही. त्याच्यासाठी छावा पिक्चर येण्याची आवश्यकता नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तर उभा महाराष्ट्र घडला. आणि म्हणून मंथरा व्हायचं की जिजाऊ व्हायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि आपण आता गाड्यांवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. आता छत्रपती शिवाजी महाराज गाडीच्या पाठीमागे किंवा रिक्षाच्या पाठीमागे लिहून जन्माला येणार आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर तुमच्यामधून आधी जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा जन्माला येणार नाहीत. आता खऱ्या अर्थाने जिजामाताच्या संस्कारांची शिदोरी आताच्या तरुण पिढीला देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझ्या माता भगिनी निश्चितपणाने अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून या अशा ज्या विभूती ज्यांनी खऱ्या अर्थाने देशाला प्रेरणा देणारं काम केलं त्यांच्या संस्काराच्या शिदोरीतून येणारी पिढी घडवण्याचं काम करतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे युवक भविष्यामध्ये घडवण्यासाठी आपलं योगदान देतील. या ठिकाणी सुमित पाटील यांना मी धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण एवढ्या सगळ्या भगिनींना एकत्र आज केलं. भले कार्यक्रम होम मिनिस्टरचा असेल पण औचित्य माझ्या वाढदिवसाचा आहे. मगाशी आमचा सहकारी सांगत होता की आमची मागच्या वर्षी चूक झाली, आता आम्ही चूक करणार नाही. पण मी जबाबदारीने सांगतो, ज्यांच्या पाठीमागे एवढ्या सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद असेल त्यांना कधीही खाली बघावं लागत नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने कुठलं पद असो नसो, कालही मी सांगितलं, आजही सांगतो, विकासाचं काम असो, सामाजिक क्षेत्रातलं काम असो, धार्मिक क्षेत्रातलं काम असो, त्या क्षेत्रामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ही शाश्वती आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणाने मी देईन आणि हा विश्वासही व्यक्त करेन.
की भा देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आहे. यापूर्वी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. या सगळ्यांच्या सरकारमध्ये आमच्या माता भगिनींचा सन्मान वाढवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. त्याचबरोबर त्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि आता देवेंद्रजी करत आहे.